Hi, good morning. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. मी अर्चना. तर आज आहे गुढीपाडवा. तर आज सण. तर आजच्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो आणि त्यानंतर गुढी पण उभारली जाते. तर ते सगळं मी आज तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवणारच आहे. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा. आता माझी सगळी घरातली कामे आवरलेली, कारण की आज सण आहे ना, त्यामुळे मी आज जरा लवकर उठली होती. सर्व कामे आवरून घेतली आहे आणि आता मी पूजेच्या तयारीला लागणार आहे आणि मस्तपैकी रांगोळी पण काढणार आहे आणि स्वयंपाक पण करायचा आहे पुरणपोळीचा. तर मी तुम्हाला काही एवढं म्हणजे स्वयंपाकाचा एवढा व्हिडिओ दाखवणार नाही आहे, थोडं थोडंच दाखवणार आहे. पुरणाची डाळ काढून घेतली होती. आता सकाळचं सर्व आवरून मी स्वयंपाकाला लागली आहे आणि आज नैवेद्यासाठी पुरणपोळीचा स्वयंपाक करणार आहे आणि एकीकडे चहा पण ठेवला आहे, कारण की आता सर्वांच्या आंघोळी वगैरे आवरलेलं आहे आणि पुरणाची डाळ पण आता शिजत टाकणार आहे. तर मी आता मस्त अशी गुढीपाडव्याची रांगोळी काढते. तर आता रांगोळी वगैरे सर्व काढून झालेली आहे. स्वयंपाक पण थोडासा आवरत आलेला आहे. तर आई, मी आणि मी आता बाजारामध्ये चाललेलो आहे, कारण की काल गुढीचं काहीच सामान आणलेलं नव्हतं ना, तर मग आता ते घेऊन येतो आणि नंतर गुढीची तयारी करतो.
त्यावर मी दूध घेऊन येतो.
<laughs> आणि ते चाललेले प्लांटवर. आम्ही दोघी ना गुढीचं साहित्य घेण्यासाठी गेलेलो होतो. आई बघत होत्या आणि किंमत वगैरे विचारून वस्तू खरेदी करत होत्या. त्यानंतर आम्ही गेलो होतो स्वामींच्या दर्शनासाठी. तर सर्व भाविक गुढीपाडव्याच्या दिवशी ना स्वामींच्या दर्शनासाठी भरपूर अशी गर्दी होती मंदिरामध्ये. तर काही जण माळ जपत होते, तर कोणी दर्शनासाठी आलेलं होतं. तर नवीन वर्षाची सुरुवात ही स्वामींच्या दर्शनापासून आम्ही पण केली होती, कारण की गुढीपाडवा म्हणजे आपले हिंदू धर्मातील हिंदू धर्मातील नवीन वर्षाची सुरुवात असते. तर आम्ही पण नवीन वर्षाची सुरुवात दर्शनाने केली. त्यानंतर आम्ही गावातून रामफळ पण खरेदी केली आणि घरी आल्यानंतर ना पूजेची तयारी मी करून घेतली होती आणि आई पूजा करत होत्या.
आई कोळ का बरं त्याच्यावर स्वस्तिक वगैरे काढता हो?
त्याच्यावर स्वस्तिक काढायचा, ओम काढायचा आणि ते आज पाडव्याचं काल आमुषा झाली ना, मग पहिलं बदलून टाकायचं आणि आज नवीन आणून पूजा करून देवापाशी ठेवून दरवाजावरती बांधून द्यायचं. म्हणजे आपल्या घरात निगेटिव्ह एनर्जी अशी कोणाची दृष्ट बाधा आपल्या घराला लागत नाही, होत नाही. मग ते कोवळं बांधायचं, नंतर मग ते आपल्याला कधी खराब वाटलं तर परत सोडायचं आणि आमुष्याला परत आणायचं, परत पूजा करायची देवापुढं, परत बांधून द्यायचं.
या पोळीमध्ये काय असतं?
या पुडीमध्ये स्वामींच्या केंद्रामध्ये पुडी भेटते चाळीस रुपयाला. त्याच्यात वस्तू असतात काहीतरी वनस्पती, मग त्या आणायच्या, त्या अशा त्याला असा धूप दाखवायचा आणि धूप दाखवल्यानंतर आपल्या दरवाजाच्या वरती बांधून द्यायचं.
आणि त्या कशासाठी बांधता?
ते आपल्या घरात कोणी आजारी पडू नये, आपल्याला धनधान्याची भरभराटी राहावा याच्यासाठी बांधतात.
आई आणि दादा आहे ना मस्तपैकी गुढीची पूजा करत होते, तर मी त्यांना तयारी करून दिली होती आणि ते दोघं गुढी उभारत होते, कारण की आमच्या घरात आहे ना आई आणि दादाच गुढी उभारतात दरवर्षी. ते मोठे आहे ना, मग तेच गुढीचा म्हणजे उभार उभारतात आणि पूजा पण पहिले ते करतात, नंतर मग आम्ही करतो. पण मिस्टर काही नव्हते घरी, त्यांना बाहेर काम होतं, तर मी एकटीनेच पूजा भरलेली आहे. कशी दिसते जयताई गुढी?
छान दिसते.
छान आहे ना?
हम्म, एकदम मस्त.
का बरं?
नाही ग, नाही आम्हाला. हाय कर, हाय कर, माझी प्रिन्सेस आहे, हाय कर, हाय कर, गुड मॉर्निंग बोलणार.
तू पप्पाची प्रिन्सेस आहे ना? पप्पाची प्रिन्सेस आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग बोल चाल. सगळ्यांना, अगं सगळ्यांना.
बाळाशी कोणी बोलायचं नाही, बाळ माझ्याचे फक्त अजिबात कोणी बोलायचे नाही माझ्या बाळाशी.
काय झालंय हो अंशूला?
आज लय राग आलेला आहे तुला.
अंशू काय झालं?
कशाचा राग आला बाळा? कोणी काय केलं मला सांग.
काय झालं सांग ना.
हे आरुष दादा आहे ना, सारखं तिला मारतो ग.
ए अंशू, अंशू ती लय छान म्हणते राहुल दादा सारखं, आज काय स्पेशल?
तो मारतो का ग? ए एकदा म्हण ना आज काय नाही म्हणायचं, आमचा मूड नाही आज आम्हाला.
ए एकदा म्हण ना. बस सगळ्यांना गुड मॉर्निंग करा.
आज आमच्या अंशूला मूड नाहीये.
तुम्ही तुम्ही तुम
आज तिला सर्वां सर्व युट्यूब फॅमिलीला माझ्याकडून गुढीपाडव्याच्या खूप शुभ शुभेच्छा.
पापाचं पिल्लू आहे ते.
माझं बाळ आहे ते बाळ म्हणजे गुढाचा पाव.
तुम्ही फिरायला नेणार आहे का तिला आज?
मग आम्ही जाणार आहे. आज जायचं ना आपल्याला संध्याकाळी, आपल्याकडे जत्रा आहे, गोप आहे सर्वांना.
कुठं? अंशूचे पप्पा आणि अंशू चालले फिरायला. कुठे चालले?
आम्ही माणिकराव कोकाटे साहेब आहे ना आमदार सिन्नरचे, ते येणार आहे ना, त्यांना भेटायसाठी चाललोय.
हा ठीक आहे ठीक आहे, बाय अंशू. तर आईही मला स्वयंपाकात मदत करत होत्या. त्यांनी मस्त असा खमंग असा सार बनवला होता आणि मी पुरणाच्या पोळ्या करत होते. तर त्यांनी सगळी साराची तयारी करून सार वगैरे केला आणि मी पुरणाच्या पोळ्या केल्यानंतर आणि मग नंतर भाऊ पण जेवण करायला आले होते, पण ते शूट काही मी घेतलं नाही. थोडी घाईमध्ये, सणाच्या दिवशी थोडी घाई असते, तर त्यामुळे ते शूट काही माझ्या फोनमध्ये आलेलं नाही आहे.
संध्याताईंची कुरडई बघा, बघितली किती सफेद आणि किती फुगली ती एकदम, आणि खाण्यासाठी तर एकदम टेस्टी. हे बघा इतकी छान कुरडई आहे ना आमच्या ताईंची, एकदम छान.
ते तीनशे रुपये होते. हा.
सौरभ जेवण करा ना.
नाही परवडणार नाही.
का बरं इथं करा ना जेवण मग. तर मामांच्या घरी म्हणजे आईंचे भाऊ आहे ना, तर त्यांच्या घरी त्यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा होता. तर सकाळी मा आपले महाराष्ट्राचे कृषी मंत्री आणि सिन्नरचे जलदूत म्हणून ओळखले जाणारे माणिकरावजी कोकाटे साहेब तेही मामांच्या घरी आलेले होते. तर त्यांना संध्याकाळी इन्व्हाइट केलेलं होतं मामांनी, पण त्यांना संध्याकाळी काही कामानिमित्त बाहेर जायचं होतं, तर त्यांना ते जमलं नाही. त्यामुळे मग ते सकाळीच मामांच्या बंगल्यावर येऊन गेले. पण मला कामावरून मामांच्या घरी जाण्या जायला उशीर झाला होता, तर मला काही त्यांचं एवढं शूट घेता आलं नाही. तर मी थोड्या वेळेस मामांच्या घरी गेले होते. तर आम्ही तिथून निघालो आणि आम्हाला मोबाईल खरेदी करायला जायचं होतं. तर मग ताई, राहुल आणि सौरभ आम्ही आणि मिस्टर आम्ही सगळे पण मोबाईलच्या दुकानात चाललो होतो.
आजी काय म्हणते?
चला मोबाईल घ्यायला येत आहे ताई आणि सौरभ.
दाजी येऊ का? दाजी तुम्हाला भेटतो थोड्या वेळात. ही भाची आणि आमचे लाडके भाचे जावाई आणि आमची लाडकी सुनबाई या तिघांना आम्ही भेटल्यामुळे
आणि मंत्री गेल्यानंतर ते आले. तर फोर के झाल्याबद्दल मिस्टरांनी मस्त गिफ्ट दिलेलं आहे.
माझ्याकडून अर्चनाला सप्रेम गिफ्ट.
फोर केचं आहे. रात्री थ्री केचं सेलिब्रेशन झालंय आज.
का कशाबद्दल का आपण न्यू फोन घेतला म्हणून? ए अंशू, ए राहुल दादा राहिला ना अंशू, राहुल दादाला अंशूने खूप काय काय आणलंय सर्वांना आणि पप्पांना ग.
बरोबर, मला कुल्फी नाही आवडत ना.
कुल्फी माझे, कुल्फी माझे.
हो.
आणि तुला राहिलं का ग?
तुला राहिलं का?
काय तुला?
ओ बापरे.
बापरे अंशू इकडे ये ना.
चला कचरा टाकायला राहू तुम्ही.
अंशू, ए अंशू.
त्याच्यात सगळ्यांनी कचरा टाका.
हे अंशु.
बैल घ्यायला गेलो होतो तर येताना मिस्टरांनी आईस्क्रीम घेऊन आले. तर राहुलला कोण खायचा होता आणि मुलांना पण कोण खायचे होते, पण मला काही आईस्क्रीम आवडत नाही त्यामुळे मी फंटा घेतला आहे. आणि जयताईन त्यांना पण कोण खायचे होते. शिवचे बाप्पा. तर आई मस्तपैकी तयार झाल्या होत्या आणि त्या तयार होऊन निघाल्या होत्या मामांच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्यासाठी. तर आता मस्त लुक चेंज दिसतोय ना तुम्हाला. तर मी निघालेली बाहेर. तर मामांचा रिटायरमेंटचा कार्यक्रम आहे, तर सगळे पुढे गेलेले आहे आणि शिव, अंशू आणि मी आता आम्ही चाललेलो आहे. मला जायला उशीरच झाला होता. तर तिथे गेल्यानंतर कार्यक्रम सुरू होऊन अर्धा तास झालेला होता. मामांची एंट्री वगैरे छान होतं, तर ते सगळं झालेलं होतं आणि भरपूर पाहुणे पण आलेले होते कार्यक्रमासाठी.
शिक्षक म्हणजे एक समुद्र असतो, ज्ञानाचा एक अनमोल साठा असतो, अनुभवांचा एक परिपूर्ण खजिना असतो. असाच आम्हा सर्व विद्यार्थ्यांच्या मनातील एक आदरणीय कोपरा म्हणजे अर्थात आजच्या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती आदरणीय श्री मिठे सर यांना मी सर्वप्रथम सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा देते. मी इयत्ता आठवी व नववीत असताना सर मला समाजशास्त्र विषयासाठी विषय विषय शिक्षक होते आणि इयत्ता दहा.
ते जो दिल के बहुत करीब. आपले आदरणीय मिठे सर म्हणजे मनानं दिलदार, बोलणं दमदार, वागणं जबाबदार, नेतृत्व शानदार असं सर्व समावेश अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे आपले मिठे सर. असा सरांचा निरोप सदिच्छा समारंभ. निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छांचा क्षण आहे. निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छांचा क्षण आहे. निरोपाच्या क्षणी एका डोळ्यात हसू तर दुसऱ्या डोळ्यात.
जी इथे तुमच्यासमोर उभी आहे, बोलते आहे, या सगळ्यांमध्ये म्हणजे स्टेज डेअरिंग असेल किंवा प्रत्येक माझ्यातल्या प्रत्येक गुणांमध्ये माझ्या माझ्यातले जे गुण आहेत त्याच्यात प्रत्येक छोट्या छोट्या गुणांमध्ये माझ्या शिक्षकांची छाप तुम्हाला दिसून येईल असं मला सांगायला आवडेल. आमच्या शाळेत छान छान कार्यक्रम व्हायचे. सरांचा माझा परिचय अगदी पाचवीपासून होता.
सर मराठी, समाजशास्त्र वेगळ्या वेगळ्या माध्यमातून वेगळ्या वेगळ्या विषयांनी पर्यंत म्हणजे आम्ही कनेक्टच होतो पाचवी ते दहावीपर्यंत. कधी सर मराठी शिकवायचे, कधी समाजशास्त्र शिकवायचे, तर कधी रागावले.
चईची आणि अंशूची मस्त मस्ती करत होत्या त्या दोघी, खूप खेळत होत्या. त्यांना एकत्र आले का भानच नस. नाशिकचे खासदार माननीय श्री राजाभाऊ वाजे यांचा सत्कार करण्याचा कार्यक्रम चालू होता. तर मामांनी त्यांचा सत्कार केला. गौरव भाऊ, मामा, मामी हे तिघं पण स्टेजवर तुम्हाला दिसताच आहे. तर त्यांनी मिळून मामांचा राजाभाऊ वाजे यांचा सत्कार केला. तर राजाभाऊ वाजे हे सिन्नरचे पहिले आमदार होते आणि ते आता नाशिकचे खासदार आहे, नाशिक जिल्ह्याचे.
नेतृत्व नेतृत्व खबरदार असे स अष्टपैलू सर्वसमावेशक व्यक्तिमत्व. खरं तर आज ते एकतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून निवृत्त होत आहे, परंतु आजही त्यांची उत्साह, त्यांचा फिटनेस बघितला तर तो आमच्या तरुण पिढीलाही लाजवेल इतका अफाट आहे. खरं तर ह्या त्यांनी आज जीवनात प्रगती केली आहे, परंतु या संघर्षाची सुरुवात अतिशय प्रतिकूल परिस्थितीत झाली आहे. घरात सहा भावंड, आई, आजी, आजोबा विडी कामगार, परंतु आमच्या आजीला शिक्षणाची प्रचंड आवड होती. ती आपल्या मुलाला नेहमी म्हणायची की सावलीतलं काम शिक. म्हणूनच तर काय आमच्या वडिलांनी डी एडला ॲडमिशन घेतलं आणि तिथून पुढे त्या प्रवासाला सुरुवात झाली. खरं तर त्या
रोशनीताईंच्या भाषणाने सगळ्यांनाच रडायला लावून टाकलं होतं. आई, मावशी आणि ताईं त्या सर्वच रडत होत्या, कारण की मामांबद्दल सर्व फॅमिलीमध्ये सगळेच जण हळवे आहेत, त्यामुळे मामांबद्दल कोणी काही बोललं तर सगळ्यांनाच रडायला येतं.
याची चौकशी करत आणि तो डबा माझ्यापर्यंत पोहोचेपर्यंत त्यांची तळमळ चालूच असत. अगदी भर पावसात मला एस एम बी टीला घेऊन जात, माझा पेपर संपेपर्यंत ते ऊन, वारा, पाऊस याची कसलीच तमा न बाळगता परीक्षा केंद्राच्या बाहेर उभा राहत असेल. खरं तर मी आज इथं उभी आहे ना ते माझ्या आई वडिलांच्या संस्कारामुळे. त्यांनी आपल्या मुलांना उच्च शिक्षण देण्यासाठी जी प्रचंड धडपड केली आहे ना.
तिन्ही लुकी झेंडा हे म्हणण्याचं कारण एवढंच की नोकरी प्रत्येक जण करतो मित्रांनो, नोकरी ही प्रत्येक जण करतो, पण राजाभाऊ ज्या पद्धतीने.
धन्यवाद भाऊ आणि धन्यवाद ताई. यानंतर मी सगर विद्या प्रसारक शिक्षण संस्थेचे सेक्रेटरी श्री नामदेवराव.
तर हे मामांचे जावईत आहेत, रोशनीताईंचे मिस्टर, तर यांचाही सत्कार करण्यात आला. माननीय श्री नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हातून राहुल भाऊंचा सत्कार करण्यात आला.
ताईंनी पण मस्त असं भाषण केलं, छान भाषण केलं होतं ताईंनी. तर त्या भाषणासाठी चालल्या होत्या.
सेवापूर्ती गौरव सोहळ्याला उपस्थिती दिली त्याबद्दल तुमचे सर्वांचे खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद करते. तर मी मामाची भाची, मोठ्या मामाच्या मोठ्या बहिणीची मुलगी. तुम्ही सर्वजण मला ओळखत असाल, काही ओळखत नसाल. माझं यूट्यूब चॅनल आहे, त्याद्वारे मार्फत मी सर्वांना ओळखत, म्हणजे तुम्ही सर्व मला ओळखत असेल. मला जास्त भाषण किंवा समस्या बोलायची सवय नाही आहे जास्त, पण आज मी खूप धाडस करून इथे स्टेजवरती मामांबद्दल दोन शब्द बोलणार आहे, कारण खूप काही बोलायची इच्छा आहे माझी. आणि आत्तापर्यंत तुम्ही जे काही ऐकलं आत्तापर्यंत मामांबद्दल, आपल्या आईने राखी बांधलेल्या हाताचं म्हणजे आपल्या
तर सर्वांचे भाषणं छान झाले. मामांबद्दल सर्वात छान बोलत होते. तर मामांचा सर म्हणून एक प्रवास कसा होता हे सगळ्यांनीच व्यवस्थितपणे मांडलं आणि सांगितलं. तर माननीय श्री खा खासदार राजाभाऊ वाजे यांनी पण छान असं भाषण केलं मामांबद्दल.
ताई जेवायला चाललंय. संध्या ताईंना खूप भूक लागली.
पप्पा पण आले होते कार्यक्रमासाठी. तर पप्पांचं जेवण वगैरे झालेलं होतं आणि पप्पांची घरी निघण्याची तयारी होती. तर ते मला भेटण्यासाठी शोधत होते, कारण की गर्दी होती ना त्यामुळे.
समू पण आली आहे पप्पांसोबत.
या ताई पण आईंची मावस बहिणीची मुलगीच आहे. तर आम्ही सगळे नंतर जेवण करायला बसलेलो होतो आणि जेवणासाठी मेनू पण छान होते. आणि त्यानंतर आईन ते पण जेवण करण्यासाठी बसले होते. त्यांना मिस्टर वाढत होते थोडंसं. मी पण सगळ्यांना पाणी देण्याचं काम करत होते, कारण की जेवताना सगळ्यांना पाणी लागतंच. आणि अंशू पण माझ्या मागे मागे सारखी हे करत होती, फिरत होती, कारण ती थोडीशी कुणकुण करत होती, रडत पण होती. तिला कार्यक्रम म्हटलं की मावशी ते सगळे जेवायला बसले होते आणि दुसऱ्या साईडला राहुल, पूजाचे मिस्टर आणि ते सर्व जेवण करण्यासाठी बसलेले होते.
हो, आलो लगेच, थांबा.
मामीचे पाच के झाले म्हणून का?
मामी काम झालंय आणि आता मामा आवरणार आहे. आता तुम्ही रिटायर कधी झाला? तुम्ही जर कामातून रिटायर झाले तर मामा सांभाळत असं.
तर हे मामाची मुलगी रोशनीताई आहे आणि ही मामाची फॅमिली, मामांचा मुलगा गौरव भाऊन ते आहेत. तर सर्व फॅमिली मस्त बसलेली होती इथे. तर सर्वांच्या हसी मजाक जोक चाललेले होते.
गुलाब का नशा है शराब का, खास मामींसाठी, प्रिय लाडक्या मामींसाठी.
Thank you. तर मामांचा सेवापूर्ती गौरव सोहळा अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.